नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नांदेडच्या हदगाव तालुक्यातील येवली या गावात सौर ऊर्जा प्रोजेक्ट होणार असल्याने येवली येथील गावकऱ्यांनी या प्रोजेक्टला विरोध केला आहे येवली गावालगत असलेल्या बावीस एकरवर हा प्रोजेक्ट होणार असून ज्या जागेवर हा प्रोजेक्ट होणार आहे त्या जागेवर बसवेश्वरांचे प्राचीन मंदिर असून या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे श्रावण महिन्यात आणि बार्शीला येथे मोठी यात्रा भरते निसर्गरम्य असलेल्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रोजेक्ट होत असल्याने या प्रोजेक्टला येवली येथील गावकऱ्यांचा विरोध होत आहे या बसेश्वराचं मंदिर इथलं हे हजार दीड हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आजकालचं मंदिर नाही पौराणिक मंदिर आहे इथं जे सर्व गायरा जमीन आहे इथली देवाची वस्ती याच्यामध्ये जागोजाग दे, देवाचे मांडलेले आहेत इथं ठिकाण आहे तर जागोजाग याच्यामध्ये चर्चासाठी हे वनीकरण याच्यामध्ये इथं ना होऊन खराब होऊ नये आणि इथं दुसरं कोणतं काही इथं येऊ नये अशी आमची इच्छा आहे इथं बसवेश्वर देवस्थान हे जाजवल्य देवस्थान असून पंचक्रोशीतले हजारो भाविक इथं बार्शी निमित्त आणि श्रावण महिन्यात ओसंडून वाहत असते जनसमुदाय तरी शासनानं इथला परिसराचा कुठलाही नासधूस न करण्यासाठी किंवा पर्यावरणाची हानी न करण्यासाठी पुरातत्व विभागाला पाठवून याचं महत्त्व आणि याचं पुरातत्व हे ये तपासून येथील जनतेच्या मागणीला न्याय द्यावा एवढी मी विनंती करू माननीय कलेक्टर साहेबांना मला या निवेदनावर एवढं सांगावंचं वाटतं मी गजानन मारुती कंटाळे राहणार एवली सरपंच प्रतिनिधी या ठिकाणी जे सोलार प्रोजेक्ट होत आहे हे गट नंबर एकशे अठ्ठावन्नमध्ये होत आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत जवळपास चारशे पाचशे वर्षाचे वृक्ष आहेत आणि पुरातन प्राचीन मंदिर आहे बसेश्वर मंदिराचं बाजूला तळं आहे पुन्हा बारो आहे पुन्हा जंगम समाजाची समशानभूमी आहे या ठिकाणी आणि एवढं हे असतानासुद्धा कलेक्टर साहेबांना आम्ही पंधरा चार दोन हजार चोवीसला आम्ही विनंती अर्ज केला होता की बाबा इथं कुठलेही सोलार प्रोजेक्ट तुम्ही इथं राबू नका आमच्या गावामध्ये एकाहत्तर नंबर गायरान आहे त्या ठिकाणी शेतकरी पण द्यायला जागा तयार आहेत आणि आम्ही पण दिली आहे तिथं ऑलरेडी चौदा ते पंधरा एकर पण या ठिकाणी तुम्ही एकशे अठ्ठावन्नमध्ये करू नका ही आमची कळकळीची विनंती आहे आपण जर प्रोजेक्ट हे रद्द करावा या माध्यमातून मा या निवेदनामधून आपल्याला करतो एवढीच विनंती या ठिकाणी जवळपास हजार ते दीड हजार वर्षापासून पशेश्वराचं मंदिर आहे आणि जवळपास इथं जवळपास आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये छोटे छोटे देवस्थानं इथं स्थापन झालेले आहेत आणि या ठिकाणी बार्शीची यात्रा भरते आणि श्रावण सोमवारमध्ये सुद्धा या ठिकाणी रोज अशी यात्रा असते दर सोमवारी एक महिना तर त्या ठिकाणी जवळपास नांदेड जिल्हा नसून पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण जनता इथं जत्रेसाठी येत असते आणि या ठिकाणी आता शासनाने जे काही नवीन प्ला प्लॅन इथं राबवण्याचं ठरवलं आहे तर हे प्लॅन इथं अशा देवस्थानाच्या ठिकाणी न राबवता एकशे अठ्ठावन्न गट नंबर हा देवासाठी पूर्ण राबलेला आहे इथं छोटे छोटे देवस्थान आहेत तर त्या ठिकाणी इथं अशा कुठल्याही प्रकारची शासनाची योजना न राबवता हे दुसऱ्या कोणत्या ठिकाणी राबवावी अशी विनंती आमच्या गाववाल्यातर्फे आहे हा बसवेश्वर हा आमचा जज्जेवाले देवस्थान आहे या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी मिंट्रीला जमीन देण्याचं सरकारनं ठरवलं होतं ते आमच्या गावचे बी के राऊत साहेबाला तर त्यांनी ही जमीन स्वीकारली नाही येत्या एका काळामध्ये एका शेतकऱ्याने नांगर धरला होता तर ते नांगर धरल्यानंतर त्यांनी ते संध्याकाळवर ते जगू शकला नाही असं हे आमच्या इथल्या देवाचं ज हे आहे आम्ही येवली येथील रहिवासी असून आमच्या गावातलं हे देवस्थान जे आहे ते फार पुरातन काळातलं आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या अगोदरच्या काळातलं हे मंदिर आहे त्याच्या या घंट्यावर फसलीमधल्या काही तारका आहेत इथल्या आणि इथले जे झाडं किंवा इथलं निसर्गरम्य वातावरण आहे ते हजारो वर्षापूर्वीचे झाडं आहेत आता हे जर सगळी कटाई होऊन जाईल या ठिकाणी जर सगळं साम्राज्य तुमच्या लोखंडा हो या लोखंडाचं जर होत असेल तर या आमच्या धार्मिक स्थळाचं हे एक प्रकारचं उद्ध्वस्त केल्यासारखं होणार आहे तरी शासन जरी करत असेल तर आम्ही इथली जनता किंवा या पंचक्रोशीतले हे जे आमचे दहा गावं हो जे आहे हे इथलं होऊ देणार नाहीत येतं काही जरी वातावरण झालं तरी फार येतं वेगळ्या पद्धतीनं मग आम्हाला विरोध करावा लागेल बसेश्वर मंदिरापाशी आम्ही फॉरेस्टतर्फे इथे उद्यानाचा प्रस्तावसुद्धा दाखल केलेला आहे आणि ते मंजुरी स्तरावर आहे ते करण्यासाठी इथं आम्हाला खूप सारी जागा लागते त्यासाठी शासनानं आमची एकशे अठ्ठावन्न नंबरमधील बसेश्वर संस्थांच्या जागेमध्ये कुठलाही सोलार प्रोजेक्ट उभं करू नये आम्ही ग्रामपंचायत त्यांना जे लागते गायरान जिथं आम्हाला जमते तिथं आम्ही त्यांना दिलेलं आहे इथं एकशे अठ्ठावन्नमध्ये कुठलाही ते शासनाने हस्तक्षेप करू नये प्रतिनिधी गजानन जिदेवार डी एन ए मराठी नांदेड